नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पाहूर येथील जय सप्तशृंगी मा ट्रस्टला पुन्हा चैत्र नवरात्रोत्सवाचा विसर. बोगस दस्तऐवज तयार करून मिळवला क वर्ग, बडे मासे गळाला लागणार. सौ गीता भामेरे, जिल्हा प्रतिनिधी. पाहूर तालुका जामनेर. जामनेर जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यात मंदिरांचं गाव म्हणून ओळख होत असलेल्या पाहूर येथे कसबे गावाच्या प्रवेशद्वारापाशी वाघूर नदीच्या काठी असणाऱ्या जय सप्तशृंगी मा ट्रस्टला चैत्र नवरात्र उत्सवाचा विसर पडलेला आहे. सर्वत्र चैत्र नवरात्र उत्सवाचे चैतन्य असताना मात्र येथील जय सप्तशृंगी ट्रस्टच्या मंदिर नसलेल्या जागेवर कोणताही पूजापाठ आढळून आलेला नाही. मंदिरच नाही तर पूजापाठ कुठून येणार? पाहूर कसबे येथील गावाच्या प्रवेशद्वारापाशी जय सप्तशृंगी मा निवासिनी ट्रस्ट आहे. या ट्रस्टने ग्रामपंचायतीला हाताशी धरून खोटी कागदपत्रे तयार करून ग्रामविकास मंत्रालयातर्फे ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत क दर्जा मिळवला आहे आणि मंदिर अस्तित्वात नसताना क वर्ग पदरात पाडून घेण्यासाठी खोटे मंदिर दाखवलं असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अस्तित्वात नसलेल्या मंदिराला दर्जा मिळाला कसा, असा संतप्त सवाल भाविक करत आहेत. आणि गेल्या दोन वर्षांपासून पाहूर येथील शिवभक्त रंगनाथ महाराज यांनी पाहूर पोलीस ठाण्यात क वर्ग दर्जा प्राप्त सप्तशृंगी मातेचे मंदिरच हरवल्याची तक्रार दाखल केली होती. त्यांनी येथे शंखनाद करून सप्तशृंगी मातेचा जागरही करत जिल्हा प्रशासनाचं लक्ष वेधलं होतं. या ठिकाणी सप्तशृंगी मातेचे कोणतेही मंदिर अस्तित्वात नाही. मात्र संबंधित ट्रस्टचे अध्यक्ष बाबुराव घोंगडे यांनी राजकीय बळाचा वापर करून संबंधित यंत्रणेला हाताशी धरून शासन आणि भाविकांची दिशाभूल केल्याचं उघड झालंय. देवी भक्तांच्या भावनांशी खेळणाऱ्या संबंधितांवर काय कारवाई होणार याकडे गावाचं लक्ष लागलं आहे. लोकसंख्येचे प्रमाणपत्र देताना तत्कालीन जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर सुपेकर यांनी या ठिकाणी मोठी यात्रा भरत असल्याचं प्रमाणपत्र दिलं आहे. तसेच चैत्र नवरात्रीचाही उत्सव या ठिकाणी होतो आहे असा दाखला दिला आहे. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की आजपर्यंत येथे कोणतीही यात्रा भरलेली नाही. मंदिरच नाही तर यात्रा भरणार कशी, असा संतप्त सवाल भाविकांनी केलेला आहे. प्रशासन या प्रकरणी काय कारवाई करते याकडे लक्ष लागलेले असून कोणते बडे मासे गळाला लागतात हे येणारा काळ ठरवणार आहे. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.